रेकॉर्ड ब्रेक भव्य रोजगार मेळाव्यात 1125 उमेदवारांना मिळालेली नोकरी, 4300 तरुणांची नोंदणी, 51 कंपन्यांचा सहभाग, 1125 उमेदवारांना थेट नियुक्ती. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. मेहकर इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं मेहकर इथं आयोजित करण्यात आलेल्या भव्य रोजगार मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. या रोजगार मेळाव्यात 3500 तरुणांनी ऑनलाईन नोंदणी तर 800 बेरोजगार तरुणांनी प्रत्यक्ष नोंदणी केली. एकूण 4300 तरुणांनी रोजगारासाठी अर्ज केले. रोजगार मेळाव्यात सहभागी झालेल्या तरुणांपैकी 1800 उमेदवारांची शॉर्टलिस्टिंग झाली आहे. त्यापैकी 1125 उमेदवारांना थेट नियुक्तीपत्रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात उमेदवारांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद झळकत होता. पाहूया नेमकं काय म्हटले याप्रसंगी आमदार सिद्धार्थ खरात.
पण आपल्या या भागामध्ये जो काही बेरोजगारीचा, गरिबीचा शाप लागलेला आहे तो आपल्याला आता समूळ धुवून काढायचा आहे. आहे ना तयारी? आपल्याला आपल्या भागातील बेरोजगारी कोणी जरी ती निर्माण केली असली, आतापर्यंत त्याच्यावर कोणी बोललं नसलं तरी, आतापर्यंत इंडस्ट्री या ठिकाणी आली नसली तरी आपण आता MIDC सुद्धा आणू. आतापर्यंत आपली प्रगती आपल्याला माहिती आहे कुठेपर्यंत पोहोचली ती, आणि म्हणून पाठीमागे काही झालं असलं तरी आता कुणाला आपल्याला दोष देत बसायचं नाही. आपल्याला जे पुढे जातील त्यांना सपोर्ट करायचा आहे आणि जे मागे पडले त्याला हाताला धरून पुढे आणायचंय. जे बेरोजगार आहेत, आपल्याकडे अडीअडचणी आहेत, ज्यांना आत्मविश्वास नाही त्यांना आत्मविश्वास द्यायचा आहे आणि नोकरीसाठी प्रवृत्त करायचं आहे. बेरोजगारी आपल्याकडे लागलेला मोठा शाप आहे आणि प्रत्येक घरामध्ये एक एक बेरोजगार, एक दोन मुलं फिरताना मी पाहतोय. नोकरीसाठी नुसती वनवन चालू आहे, भटकंती चालू आहे. आणि म्हणून आपण मागच्या वर्षी सुद्धा एक रोजगार मेळावा घेतला होता. त्या रोजगार मेळाव्यामध्ये 621 मुलांनी नोंदणी केली होती आणि त्यातले 300 च्या जवळजवळ विद्यार्थी नोकरीला लागले होते. यावेळेस आपल्याला ही संख्या जवळपास 1500, 2000 ते 3000 पर्यंत नेता येऊ शकेल. आणि जेवढी मुलं येणारी आहे, घर ना घर पाहणार आहे, विश्वास बाळगा, खात्री बाळगा. मी मागे सांगितलं होतं, मेहकरला महाराष्ट्राच्या नकाशावर आणल्याशिवाय राहणार नाही. खात्री देतो, नकाशावर आणल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या मालाला शेतकऱ्याच्या मालाला सरकारने काही करू द्या, त्यांना काय निर्णय घ्यायचे ते घेऊ द्या, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून दिल्याशिवाय सिद्धार्थ खरात स्वस्त बसणार नाही. आमदारकी गेली खड्ड्यात, शेतकरी शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. मला आमदारकीसाठी मी आलेलो नाही, तर लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी आलेलो आहे. आणि परिवर्तन जर माझ्यासाठी माझ्याकडून झालं नाही तर मी आमदार म्हणून आलो काय आणि गेलो काय, माझ्यासाठी ते महत्वाचं नाही.